खरं तर लोकांचा जीव सुरक्षित राहावे या उद्देशाने आम्ही हेल्मेट घालण्यास सांगत असतो. यापूर्वी आम्ही जवळपास 15 ते 20 वाहनांवर हेल्मेटच्या कारवाई केलेली.
आणि जनतेमध्ये आहेत.
जास्तीत जास्त जागरूकता निर्माण व्हावी आणि रस्त्यावर फॅटॅलिटी प्रमाण कमी व्हावे.
जो गाडी चालवतो त्यानेही, जो पाठीमागे बसलाय त्यांनी, दोघांनी हेल्मेट घाला. हे आपल्या सेफ्टीसाठी आहे. हे असं काही नाही की शासनाने कंपल्सरी याच्यासाठी केले की जेव्हा आपण प्रवास करू तर आपला जीव सुरक्षित असावा, हा त्याचा मागचा उद्देश आहे. आणि तुम्ही आजकाल जर हेल्मेट नाही घातलं तर आम्ही तुमच्यावर यापुढे आर्थिक दंड टाकत जाऊ.
महामार्गाचं सगळीकडे काम झाल्या कारणाने महामार्गावर वाहनांचा वेग हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्या अनुषंगाने महामार्ग पोलिसांकडून जनतेला आवाहन करण्यात येते की महामार्गावर चालताना दिलेल्या लिमिटमध्ये गाडी चालवावी. आम्ही जे जे वाहनं वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करतात त्याच्यावर आम्ही कारवाया करीत असतो. आणि आम्ही बघतो की ज्या ज्या वेळेस अपघात होतात, अपघाताची महत्त्वाची दोन कारणं आहेत आणि त्याच्यामध्ये फॅटॅलिटी वाढण्याचे दोन कारणं आहेत. एक ओव्हरस्पीड आणि दुसरं हेल्मेट परिधान न करणे. आणि ह्या दोन्ही कारवाया महामार्ग पोलिसांनी आता वाढवलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने जनतेमध्ये जास्तीत जास्त जागरूकता निर्माण व्हावी आणि रस्त्यावर फॅटॅलिटी प्रमाण कमी व्हावे ह्या उद्देशाने ग्रामीण भागात हेल्मेट कारवाई आम्ही वाढवत आहोत. घातल्यामुळे आपला जीव सुरक्षित राहतो आणि बऱ्याचदा आपण हेल्मेट कारवाई म्हणजे कारवाई का करावी हा उद्देश नाही येतोय. खरं तर लोकांचा जीव सुरक्षित राहावे या उद्देशाने आम्ही हेल्मेट घालण्यास सांगत असतो. यापूर्वी मी जवळपास 150 ते 200 प्रबोधन कार्यक्रम घेतले आणि जनतेला आवाहन केले की आपण हेल्मेट परिधान करावे. त्याचा काही अंशी परिणाम झालेला आहे, पण तरीसुद्धा ग्रामीण भागातील बरेचसे जे शेतात जाणारे किंवा थोड्या 2-5 किलोमीटर जाणारे लोक आहेत ते हेल्मेट परिधान करत नाही आणि अशा लोकांना परत एकदा त्यांनी हेल्मेटविषयी जागरूकता निर्माण व्हावी किंवा हेल्मेट परिधान करावे म्हणून आम्ही त्यांच्यावर आता हेल्मेट कारवाई करत आहोत. आणि पूर्वी हेल्मेटसाठी 500 रुपये फाईन होता, नवीन कारवाईमध्ये हेल्मेटसाठी 1000 रुपये फाईन झालेला आहे. आम्ही सगळ्यांना आवाहन करीत असतो, त्याला काही प्रतिसादही चांगला मिळतो आहे, पण काही अंशी काही लोक अजूनही हेल्मेट घालत नाही आहेत. आज सकाळपासून आम्ही जवळपास 15 ते 20 वाहनांवर हेल्मेटच्या कारवाई केलेल्या आहेत आणि ओव्हरस्पीडसाठी आम्ही जवळजवळ 60 वाहनांवर कारवाई केलेल्या आहोत.